नमस्कार, मी संजय गोडके, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष, सोलापूर. आमची राष्ट्रवादी आणि भाजप आणि शिंदे गट शिवसेना यांची युती आहे. युतीमध्ये आमचे पंढरपूरची जागा भाजप या पक्षाला सुटल्यामुळे आदरणीय समाधान दादा आवताडे यांना पक्षात तिकीट मिळावं यासाठी आम्ही ॲग्रेसिव्ह होतो. आदरणीय आमचे नेते आदरणीय अजितदादा साहेब, अजितदादा पवार साहेब यांनाही या संदर्भात आम्ही मागणी केली की बाबा जर भाजपमध्ये उमेदवार असेल तर समाधान दादा आवताडे यांना मिळावी. पण आम्ही त्यानंतरही आम्हाला पक्षाचा ज्या टायमाला प्रचार सुरू झाला भाजपचा, त्यानंतर आम्हाला कुठेही बोलण्यात आलं नाही, कुठली जबाबदारी देण्यात आली नाही. त्यामुळे आम्ही तटस्थ आहोत आणि आम्ही तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. मी माझ्या सहित माझे सहकारी, माझे मित्र आणि ओबीसी संघटना बऱ्याच यांनी आम्ही तटस्थ राहण्याचा आम्हाला भाजपच्या भाजपचे उमेदवार समाधान दादा आवताडे यांच्या प्रचारात कुठेही आम्हाला बोलवलं नसल्यामुळं आम्ही तटस्थ आहोत. आणि अशी परिस्थिती झाली, येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू, अशी आमची परिस्थिती झाली. त्यामुळं आम्ही वारंवार त्यांचे संपर्क साधला, त्यांचे पी ए शिंदे यांचे संपर्क साधला, समाधान दादा आवताडे यांना सुद्धाही फोन केला, कारण युती धर्म पाळायचा आहे आम्हाला. आमच्या अजितदादांचा आदेश आहे की युती धर्म पाळा, न बोलवताही तुम्ही जावा, भाजप पक्षाचा प्रचार करा. आम्ही प्रयत्न केला, पण यांनी कोणतंही आम्हाला म्हणजे कोणतंही बोलवलं नाही, कुठलाही मान सन्मान नसल्यामुळं आम्ही तटस्थ राहून आम्ही घरी तटस्थ राहू.
आज आम्ही इथं सर्व पक्षीय माणसं जमलेलो आहे, तरी सर्व पक्षातल्या लोकांना अशी विनंती आहे की हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून भगीरथ दादा भालके यांना विजय करावा. पंढरपुरातले अनेक प्रश्न असतील, हा शहरातली धूळ असेल, परत कॉरिडॉरचा प्रश्न असेल, जनता त्रस्त होऊन गेलेली आहे आणि पंढरपूरसाठी एक हक्काचा माणूस पाहिजे, ज्या माणसाला सर्वसामान्य जनतेनं आपल्या प्रश्नासाठी जाऊन भांडलं पाहिजे, असा हक्काचा माणूस भारत नाना वारल्यापासून आपल्या कुठल्याही जनतेला मिळाला नाही. एक आमदार आपल्याला ठेकेदार म्हणून मिळाला, त्या आमदाराची त्या आमदाराला भेटण्यासाठी आपल्याला कित्येक दिवस वाट बघायला लागत होती. पण भगीरथ दादाच्या माध्यमातून आपल्याला भारत नानासारखा एक उमेद उमता उमेदवार आहे आणि अं, हक्कानं भांडू शकतो. उद्याला ते आमदार झाले तर कुठलाही सर्वसामान्य माणूस असू द्या, झोपडपट्टीतला असू द्या, शहरी भागातला असू द्या, शेतकरी असू द्या, कुठल्याही भागातला माणूस असू द्या, तो दादापाशी जाऊन हक्कानं भांडू शकतो, दादाला आरेतुरे बोलू शकतो. अशा माणसाला सर्व जनतेनं मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
धूळ कशावर नाही होईल?
हा?
पंढरपुरातली धूळ तुम्ही म्हणताय बंद होईल, कशावर होईल?
हा. हा?
कशावर?
भगीरथ भगीरथ दादा आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार हे शंभर टक्के येणार आहे आणि दादांच्या माध्यमातून आपण प्रचंड निधी रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी आणि धुळीसाठी हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून उपलब्ध करू.
चाळीस वर्ष झालं पंढरपुरात हो आहेत मग त्याच्या अगोदर नाना होतच हे.
हा चाळीस चाळीस वर्षा चाळीस वर्षामध्ये आहे का नाही, पंचवीस वर्ष ही प्रचारकांची सत्ता होती. चाळीस वर्षामध्ये अडीच वर्ष नगरपालिका फक्त भारत नानांकडे होती. त्याच्या नंतर पूर्ण टाइम नगर परिषद ही प्रचारकांच्या ताब्यात राहिली. त्यामुळं ह्या पंढरपूर शहरातलं धुळीचं साम्राज्य काय उठलं नाही.
पाहिजे त्यानं काय केलं?
चाळीस वर्ष झालं आम्ही इथं पंढरपूर शहरात राहतो, परंतु पंढरपूरचा कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही.
हे नंदकुमार दुपडे, मी महाराष्ट्राचा व्याख्याता म्हणून काम करतो. शिवाय होम मिनिस्टर खेळ पैठणीची घेतो. आणि सर्वात महत्वाचे हे जे वातावरण चालू आहे, इलेक्शनचा जो मोठा आवाढावी खर्च असेल, बऱ्याचशाच गोष्टी आहेत, यंत्रणा ज्या आहे याच्यामध्ये याच्यामध्ये असं आहे याच्यामध्ये आहे असं की उमेदवार हा यावा, पण सर्वसामान्य आणि जनतेचं काम करणारा हा उमेदवार यावा अशी अपेक्षा करतो.
हे काय कामाला आहे काय तुम्ही आवडा कोण आहे उमेदवार? सामान्य नागरिकाचा उमेदवार कोण आहे?
खूप आहेत काय आता तसं
खूप नाही, नाव सांगा हो, खूप आहे.
भगीरथ भालके आहेत, शिवाय
हा.
आवताडे साहेब आहेत, शिवाय आमचे धोत्रे साहेब आहेत इंजनचे, असे बरेचसेच आहेत.
मागे तीन वर्षे अं, आवताडे साहेब अं, आमदार म्हणून आहेत, किती जनतेची कामं केली?
आता म्हणते तर बाबा तीनशे कोटीचे केले म्हणते जनता, म्हणते तीन हजार कोटीची कामं केली म्हणतात, पण तसं दिसत नाही, म्हणताय तसं दिसत नाही जास्त.
अहो, पण पंढरपुरात धूळ किती आहे? हा.
जसं पंढरपूरमध्ये पाहिलं तर धुळीचं साम्राज्य भरपूर आहे आणि शिवाय खड्डे पडलेले आहेत. म्हणतात ते तीनशे कोटीचं आहे, पण काही एवढं हे करता येत नाही. आणि म्हणतात खूप चांगलं काम केलेलं आहे.
आता कोणाच वार आहे?
आता वार भगीरथ भालके आणि समाधान दादाचं आहे. हा, नक्की शंभर टक्के.
नक्की कोण येईल?
आता ते काय सांगता येणार नाही, हा पाण्यातला खांब आहे. हा म्हैस बाजारात म्हणजे पाण्यात आणि व्यवहार बाहेर, ही काय चुकीचं होऊन जाते सांगणं. तर त्यासाठी जनतेला माहित आहे कोणाला निवडून द्यायचं आणि कोणाला निवडून द्यायचं नाही.
प्रथम शिवाजी महाराजांना प्रणाम करतो आणि पांडुरंगाच्या नगरीमध्ये असे लोक म्हणणार म्हणत होते, शरद पवार साहेब काय उद्धव साहेब, नाना पटोलेजी साहेब, आता काही लोक कुठं गेले, उडून गेले झाले, पण आमच्या पंढरपूर नगरीमध्ये माझा पांडुरंग खंबीर आहे. पांडुरंगाच्या नगरीमध्ये लोक म्हणून तिकडं झाडी डोंगर आहे, पण इथं कसं आहे, पांडुरंगानं नदी वाळवंट आणि सगळ्या स्टँडला, रुक्मिणी स्टँड आणि पांडुरंगाच्या स्टँडमध्ये पांडुरंगाचा फोटो. आमचा पांडुरंग खंबीर आमच्याशी आहे. आम्ही पंढरपूरचा फकीर आहे. या फकीरानं पांडुरंगाच्या चरणी काय काय केलंय हे आम्हाला माहित आहे. पांडुरंगाच्या नगरीमध्ये आम्ही फिरतो.
आता आमदार कोण व्हायला पाहिजे?
हिंदू मुस्लिम आमदार साहेब आता व्हायला पाहिजे. शरद पवार साहेबांनी, उद्धव साहेब ठाकरेंनी जे दिलेलं आहे आणि नाना पटोलेंनी, त्यातले कोण आहेत? पण ह्यांनी वळखायला पाहिजे की पांडुरंगाची नगरी कशी अतिसुंदर व्हावी, यासाठी आम्ही आमच्या गुरु जे सातपुते गुरुजी आहेत, त्या सातपुते गुरुजीच्या आम्ही शिक्षणाखाली वाढलो आणि पंढरपुराच्या जनतेशी आम्ही फिरतो. आम्हाला पांडुरंगानं कशा काडी कवडीनं दुखवलेलं नाही. या पंढरपूर शहरात मुस्लिम हिंदू सगळे मिळून एकमेकांच्या गणपती असो, महा देवीचा उत्सव असो, आमचा मोहरमचा सण असो, त्यामध्ये हिंदू मुस्लिम सगळे मिळून आम्ही भाऊ समभाव या भावनेने आम्ही वागतो.
पांडुरंगाची सेवा तुम्ही करताय
पांडुरंगाची सेवा करतो. आम्ही एकादशीला पान खात नाही. तर
आणि दोन कोटी सोनं खोटं निघालं म्हणून मध्ये अं, बातमी होते.
मग कोणाच्या माहिती आपल्या डोळ्याच्या
पांडुरंगाचं सोनं खोटं निघतंय काय?
पांडुरंगाचं सोनं काय निघालं हे आम्ही बघितलेलं नाही. आम्ही बघितलं तर मी बोलू शकतो. हा,
आता त्यातले कामगार जे अधिकारी होते तेच सांगते, ते पांडुरंगात दोन कोटी सोनं खोटं निघालं.
आता अहो ते निघालं का नाही निघालं ते पांडुरंग
कसं काय पांडुरंगाचं सोनं खोटं निघतंय, मग तुम्ही काय करताय?
आम्ही काय करणार? आम्ही जनता जी बघल ती भाविक येतात, मग ते त्यावेळेस त्यावेळेस.
त्यावेळेस जे उद्धव